महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने गत अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या उबाठा आणि मनसेच्या युतीची घोषणा उद्धव ठाकरे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईत केल्यानंतर नाशकात उबाठा आणि मनसेचे राजगडावर जल्लोष साजरा केला. यावेळी उबाठा आणि मनसेच्या नेत्यांनी एकमेकांना पेढा भरवत ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा केला. येत्या 15 दिवसात मुंबई, पुणे, नाशिकसह राज्यातील 29 महानगरपालिकांची निवडणूक होणार आहे. यासाठी प्रत्येक पक्षाकडून कंबर कसली जात आहे. भाजप विरोधात निवडणूक लढविण्यासाठी उबाठा आणि मनसेही एकत्र येण्याचे ठरविले होते. यासाठी उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे या दोन्ही भावांमध्ये अनेक दिवसांपासून चर्चेच्या फेऱ्या सुरू होत्या. अखेर बुधवारी मुंबईत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत युतीची घोषणा केली. युतीमुळे ताकद वाढल्याने नाशिकमध्ये पक्षाला नवचैतन्य मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याचा आनंद साजरा करण्यासाठी बुधवारी मनसेच्या राजगड कार्यालयात ढोलताशांच्या गजरात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या फोटोसह जल्लोष साजरा करण्यात आला. दोन्ही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, इच्छुक आणि कार्यकर्ते यावेळी हजर होते. महिला कार्यकर्त्यांनी फुगडी खेळून तर पुरुष कार्यकर्त्यांनी नाचून आनंद साजरा केला.
माननीय उद्धवसाहेब ठाकरे एकत्र आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी इच्छा होती या दोघा बंधूंनी एकत्र यावं. आज संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी होते, सोन्याचा दिवस आहे आणि जनतेला आज महाराष्ट्रामध्ये आजपासून न्याय मिळाला 100%. म्हणजे आज विरोधक म्हणून हे दोन्ही बंधू महायुतीला ठामपणे सोळं की पळ करून सोडतील, कारण त्यांना वाटत होतं आम्हाला कोणीच विरोधक नाही, पण आज महाराष्ट्रातील नुसता मराठी माणूसच नाही, सर्व जाती धर्माची माणसं राजसाहेब आणि उद्धव साहेब मागे उभे राहणार. आम्ही पण विनंती करू जनतेला, ही विनंती की लोकशाही जिवंत राहण्यासाठी जो हुकुमशाहीकडे देश चाललाय ते थांबवण्यासाठी आपण सुद्धा एकत्र या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेसाठी, शिवसेना शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्र निर्माण शिवसेनेसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. या या महाराष्ट्र अतिशय आतुरतेने वाट पाहत होता. आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे त्यांनी महाराष्ट्र जनतेसाठी हा एक आनंद उत्सव साजरा करण्याची या ठिकाणी संधी दिली. आपण जर बघितलं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती का दोघं भावांनी एकत्र आलं पाहिजे. मला वाटतं बाळासाहेबांना सुद्धा अतिशय आनंद झाला असेल आणि मला वाटतं सत्ताधाऱ्यांचे 12 वाजवण्यासाठी ही 12 वाजता साहेबांनी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांची जी घोषणा केलेली, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणार आहे.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.